दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात अनेक गुन्हे घडत असून याच गुन्हेगारीला आळा बसावा म्हणून police गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई करतात. police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांनी आरोपी फरार तडीपार इसमांवर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट 2 ने Nashik शहर व Nashik ग्रामीण हद्दीतून तडीपार असलेल्या इसमास अटक केली आहे. दिनांक 22 जुलै रोजी police पथकाला गोपनीय माहिती मिळाली की Nashik शहर व Nashik ग्रामीण हद्दीतून हद्दपार केलेला इसम मयूर अनिल जानराव हा जेल रोड, Nashik रोड परिसरात वावरत आहे. त्या अनुषंगाने जेल रोड येथे सापळा रचून हद्दपार इसम नामे मयूर अनिल जानराव यास पोलिसांनी शिताफीने ताब्यात घेतले. आरोपीस ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी उपनगर police ठाण्यात वर्ग करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठ police निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक police उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, police हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, police अंमलदार सोमनाथ जाधव, प्रवीण वानखेडे यांच्यासह पथकाने केली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.